नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याने आता सायकल चालू करायला सुरुवात केलेली असते. सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजवत असतात, आनंद घेत असतात, मजा बघत असतात. सत्या मात्र जोरजोरात सायकल चालवत असतो. त्याच वेळेस आता माईकवरती तो माणूस अँकरिंग करत असतो. तेव्हा तो म्हणत असतो, सायकल चालवण्याचा विषय आहे जोखमेचा, कारण इकडे विषय आहे मोठ्या रकमेचा. त्यामुळे सगळ्यांना सत्यादादाच्या प्रोत्साहनाची गरज आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आजपर्यंत दोन दिवसाच्या वर कोण बी सायकल चालवलं नाही, पण आपण बघूया सत्यादादा पाच दिवस सायकल चालवतोय की नाही, त्यात किती ताकद आहे, तो आपला दम कसा दाखवतोय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि की तोही त्या माणसांसारखा हॉस्पिटलमध्ये जाऊन पडतोय हेही आपल्याला लवकरच कळेल. आता मात्र सत्या मनाशीच म्हणू लागतो, मला या माणसाच्या बोलण्याकडे लक्ष नाही द्यावं लागणार, अशाने तर मी याचं बोलणं ऐकून गहाळ होऊन जाईल. नाही नाही नाही, मला डोकं शांत ठेवून अगदी शांततेत ही सायकल चालवावी लागेल, कारण हळूहळू सायकल चालवावं लागेल. आधी जर आधीच जोरजोरात सायकल चालवली तर मी थकून जाईल. नाही नाही, मला पाच दिवस सायकल चालवायची आणि ते पण मन लावून. धूमकेतूसाठी हा सत्या हे करणारच, असे म्हणून सत्या आता हळूहळू सायकल चालवत असतो. सगळे लोक टाळ्या वाजवत असतात. तर इकडे पंकज त्याचा मित्र दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, पंकज आपण कितीही लाख दोन लाखाचे स्वप्न बघितले तरी ते काही पूर्ण होणार आहे का? असे माणसाने दिवसाढवळ्या कितीही स्वप्न बघितले तरी त्याचा काय बी उपयोग नसतो. तेव्हा पंकज लागतो, ए तुझ्या स्वप्नांचा नसेल उपयोग, पण माझ्या स्वप्नांचा उपयोग असतो. हा, मी रात्री कधीच स्वप्न बघत नाही. जे काही स्वप्न असतात ते असे उघड्या डोळ्यांनी बघतो. आणि हो, म्हणूनच तर मी तशा कामालाही लागलो. तेव्हा त्याचा मित्र त्याच्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, हो आता म्हणजे माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक दोन लाख नाही मिळवले मी, पण तीस चाळीस हजार रुपये मिळतील असं काम केलंय मी. असे म्हणतच पंकज आपल्या खिशातनं सोन्याची नथ काढतो आणि म्हणू लागतो, आत्ताच ही नथ कापली मी. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, हो अरे पण कुणाची ती? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, ती नथ माझ्या मम्माचीच आहे, तीस ते चाळीस हजार रुपये येतील बरं का तिचे, एवढं सोनं महाग आहे आणि एवढ्या सोन्याच्या पैशावर ते आपले भरपूर दिवस चालू शकते. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे कालच मी माझ्या बायकोचं एक पैजण ढापलंय, अरे अजून एक पैजण राहिले, मला असं वाटतंय तेही ढापून घ्यावं. तेव्हा लगेच आता पंकज मागतो, अरे बापरे गुड आयडिया, असं तर मग माझ्या बायकोलाही पैजण आहे आणि सध्या पावसाळा चालू आहे म्हणून ती घालत पण नाही, घरात काढून ठेवले, मग आपल्याला जेव्हा गरज पडेल तेव्हा आपण ते ढापू शकतो की नाही. आणि तसंही हे बघ, आता पुरुषांना स्त्रीधन राहत नाही, महिलांकडे स्त्रीधन असतं ना, स्त्रियांना ते स्त्रीधन मग थोडंसं पतींना दिलं तर काय बिघडलं जातं. ते म्हणतात ना स्त्री पुरुष समानता पाहिजे, मग थोडंसं जर आपल्या बायकोचं स्त्रीधन आपण वापरलं गरजेला तर काय बिघडतं. त्यामुळे मस्त ढापायचं आणि इकडे पैसे कमवायचे. तेव्हा लगेच आता पंकजचा मित्र म्हणू लागतो, मग ठरलं, आता इथून पुढे काही नड आली की घरातले दागिने ढापायचे, चालेल?
तेव्हा पंकज लागतो चालेल काय धावेल असे म्हणत आता पंकजही खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे सायकल चालत असताना सत्या म्हणू लागतो, मला पाच दिवस सायकल चालवणं जमेल ना पण, का नाही जमणार? नाही नाही, मला काही करून ते जमवावंच लागेल, कारण मी पाच दिवस गाडी चालवू शकतो, मग सायकल का चालू शकत नाही? आणि माझ्या धूमकेतूच्या स्वप्नासाठी मी हे समज करणार. आता लगेच तो माणूस म्हणू लागतो, टाळ्या टाळ्या, सत्या दादासाठी टाळ्या व्हायलाच पाहिजे. सत्या दादाने दाखवलाय मोठा दम आणि आपल्याला बघायची आता त्याची कमाल. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवा, सत्यादादाला प्रोत्साहन द्या. सत्यादादा जिंकतोय की हरतोय हे आपल्याला लवकरच कळणार आहे. पाच दिवसांची वाट बघावी लागणार आहे की सत्यादादा दोन दिवसातच हार मानणार आहे असे आता तो माणूस खूप काय काय बोलत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, मला या माणसाकडे दुर्लक्ष करावं लागणार आणि माझं मन शांत ठेवून फक्त मला सायकल चालवावी लागणार. पण धूमकेतू, तू जर इकडे असती तर खूप बरं झालं असतं गं. माझी धूमकेतू प्रत्येक कामात माझ्याबरोबर असली ना की समजा काही ठीक होतं. फक्त इथे उभी राहून ती जरा गोड हसली असती ना तरी मला अशी ताकद आली असती, कारण माझी धूमकेतू जगात भारी अशी. म्हणजे एखाद्या गरम ठिकाणी जरी तिला नेलं ना गरम वातावरणात तरी अशी हळूच थंड वाऱ्याची झुळूक आल्यासारखं आहे तिचं वातावरण. एकदम हसरा चेहरा, एक नंबर भारी. मला माझी धूमकेतू खूप आवडते. त्याच वेळेस असा आता मनाशी विचार करत असताना समोरच आता धूमकेतू येऊन उभी राहिलेली असते. आता मात्र धूमकेतूला बघून सत्या चकितच होतो. अरे बापरे, धूमकेतू, अगं तू इकडे काय करायली? सगळे लोक सत्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता धूमकेतू पटकन सत्यासमोर येते आणि मला लागतो, ओ हे काय चाललंय तुमचं? आपल्या दोघांनी एकमेकांपासनं काय बी लपवायचं नाही हे ठरलं होतं ना आपलं. मग तुम्ही मला न सांगता या सगळ्यात उतरलेच कसे? सांगा बघू, थांबा पटकन. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं मी नाही थांबू शकत. अगं पाच दिवस मला सायकल चालवायची धूमकेतू, त्यामुळे तू मला अडवू नको. मी जे करतोय ना ते अगदी योग्य आहे. तेव्हा मीरा सत्यासमोर येते आणि म्हणू लागते, आता थांबा, तुम्हाला ना कसं थांबवायचं ना हे मला चांगलंच माहिती. असे म्हणून आता धूमकेतू सत्याच्या सायकलीसमोर येऊन उभी असते. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू बाजूला हो, अगं बाजूला हो धूमकेतू. हे बघ, फक्त विषय पाच दिवसांचा आहे. एकदा का पाच दिवस सायकल चालवली की मला मोठी रक्कम, खूप भरपूर पैसा मिळणार आहे. त्यामुळे धूमकेतू विषय फक्त पाच दिवसांचा आहे, तू रागू नको, तू बाजूला हो. आता मीरा लगेच तिथे मध्ये जो खांब असतो त्या खांबाजवळ जाऊन उभी राहते आणि लागते, ठीक आहे, तुम्हाला नाही ऐकायचंय ना माझं, मग निघाले. तेव्हा सत्या म्हणू लागते, राणी अगं थांब की. आता मात्र राणी म्हणताच मीरा पटकन थांबते आणि सत्याकडे बघून लाजू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, थांब की. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय म्हणालात? त्यावर सत्या म्हणू लागतो, कुठे काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, नाही म्हणायचंय ना पुन्हा तुम्हाला, मग मी जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं ए बायको, अगं नको की जाऊ.
अगं तू फक्त इकडे थांबली ना तरी या सत्याला धीर मिळतो, असा दिलासा मिळतो. त्यामुळे धूमकेतू तू इकडेच थांब. खरं तर मी हे सायकल का चालवते तुला सांगू धूमकेतू, हे मी समजा तुझ्यासाठी नाही करत हा, हे मी माझ्या धूमकेतूसाठी करतोय. कारण ही सायकल चालवून मला मोठी रक्कम मिळणार आहे आणि त्या रकमेतून मग मी माझ्या धूमकेतूसाठी मोठं फुलांचं रंगीबिरंगी दुकान उघडणार आणि मग त्या रंगीबिरंगी फुलांमध्ये त्या दुकानात माझी धूमकेतू असणार आहे. मीरा मात्र लाजू लागते, सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो त्या फुलांच्या जगात माझी धूमकेतू अशी चमचम करणार आहे. खरं तर त्या फुलांपेक्षा भारी माझी धूमकेतू आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, माझी धूमकेतू प्रत्येकाला अशी मन मिळाऊपणे सांभाळून घेते, प्रत्येकाला समजावून घेते, कुणालाही कधीही मदतीला धावून जाते. आणि अगदी ती दिसायला कशी तुम्हाला माहिती, अगदी अशी वेगवेगळे रंगीबिरंगी छान फुलांचा गुच्छ असतो की नाही, तशीच ती दिसायला आहे, एक नंबर भारी. आणि ती एक नंबर दिसायला छान असल्यामुळे त्या फुलांच्या दुनियेत ना अगदी भारी दिसेन ती. आणि ती फुलं ती अशी माझ्या धूमकेतूच्या सहवासामुळे अशी वाऱ्यावर उडतात की काय असं वाटतं. म्हणून माझ्या धूमकेतूच्या सहवासात ही फुलं एक नंबर भारी दिसतात आणि म्हणूनच माझ्या धूमकेतूसाठी मला ही फुलांची रंगीबिरंगी दुनिया उभी करायची. आता मात्र मीराला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, म्हणूनच धूमकेतू तू इकडनं जाऊ नको, तुझा हा सत्या जिंकणार आणि तुझं स्वप्न पूर्ण करणार. असे आता सत्या बोलत असतानाच आता धूमकेतू अचानक गायब होते, कारण हा सत्याचा सगळा भास असतो ना. तेव्हा लगेच आता तो माईकवर बोलणारा माणूस जोरजोरात ओरडू लागतो, बघा बघा सत्यदादामध्ये आलाय आणखीन जोश, त्यामुळे आता सत्यदादा होणार विजयी आणि आपण सगळे वाजवणार जोरजोरात टाळ्या, वाजवा वाजवा, सत्यदादाचं कौतुक व्हायलाच पाहिजे. आता मात्र लगेच सत्या आजूबाजूला बघतो लागतो, अरे बापरे धूमकेतू इकडेच होती, कुठे गेली धूमकेतू, धूमकेतू. आता मात्र सत्या आपल्या डोक्याला हात लावतो आणि लागतो, अरे बापरे म्हणजे हा माझा भास होता तर, पण हा भास खूप भारी होता धूमकेतू, तू जर माझ्या साथीला असती तर खरंच खूप भारी झालं असतं, असे आता सत्या मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता इकडे मीरा मात्र संध्याकाळी देवासमोर दिवा लावते आणि देवासमोर हात जोडून म्हणत असते, देवा अरे हे कुठे गेलेत, खरंच काय बी सांगून गेले नाही, फक्त फोनवर म्हणाले की पाच दिवस येणार नाही, खूप मोठं भाडं आलंय, नेमकं कसलं काम असेल यांचं, मला खूप भीती वाटते, पण देवा तुला काय बी करून यांची मदत करायची हा, यांच्या पाठीशी उभी राहायचे. हे बघ मागच्या वेळेस असेच न सांगता घराबाहेर पडले, पंधरा दिवसाचं भाडं आलंय म्हणाले आणि अचानक बघितलं ना काय झालं होतं, किती दिवस गुंतले होते जेलमध्ये. त्यामुळे प्लीज देवा यावेळेस असं काही होऊ देऊ नको, यांच्यावरती कुठलंही संकट येऊ देऊ नको. तेवढ्यात आता हॉलमध्ये आजी आलेले असतात. आजी मात्र मीराचं हे देवाबरोबरचं बोलणं सगळं काही ऐकत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, कारण मला ना खूप काळजी वाटते रे, हे बघ त्यांच्यावर कुठलं जरी संकट यायचं असेल ना तर त्या संकटाची चाहूल तू मला आधी दे, म्हणजे कसं मी पटकन यांच्या मदतीला धावून जाईल, मला खूप भीती वाटते रे.
एवढी मदत करशील ना रे देवा, सांग ना माझी. तेवढ्यात आता मीराला जोरजोराची गुचकी लागलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, देवा अरे ही गुचकी का लागली? यांना माझी आठवण येत असेल का? का हे कुठल्या संकटात अडकले असतील? यांना माझ्या मदतीची गरज असेल का? गुचकी मात्र ना थांबायचं नाव घेत नसते. एकामागे एक मीराला गुचक्या येतच असतात. तेवढ्यात आता तिकडनं आजी मात्र मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हा सत्या पण ना उगाच या मीराला टेन्शन देऊन गेलाय. असा कोणत्या कामासाठी गेलाय ते सांगून जायचं ना, उगाच ही पोरगी आता इकडे जीवाला घोर लावून बसली. असे म्हणत आजी मीराजवळ येते आणि लागते, काय गं मीरा? तेव्हा मीरा पटकन आता आजीचा हात पकडते आणि म्हणू लागते, आजी अहो बघा ना, फक्त पाच दिवस बाहेर कामासाठी गेलोय असं म्हणाले, बाकी काय बी सांगितलं नाही, मला खूप टेन्शन आलंय हो. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं तुला नवरोबाची आठवण येते का? हे बघ टेन्शन घेऊ नको, इकडे ये बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो बघा ना ही गुचकी
अहो थांबायचं नावच घेत नाही, काय करावं काही सुचत नाही हो. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा आपल्या सत्याचं कसं आहे माहिती आहे, माणूस समोर दिसला नाही ना तरी तो मनात त्याची आठवण काढत असतो. तुला माहिती आहे अगं आपला सध्या खरंच खूप मन मिळावं. गावाकडे मला बी अशीच गुचकी लागली ना की मी पाणी पिते, साखर खाते, पण तरी बी गुचकी थांबत नाही. आणि जेव्हा मी सत्याचं नाव घेते ना तेव्हा टपकन गुचकी थांबते. त्यामुळे मीरा अगं सत्या तुझी आठवण काढत असेल. तेव्हा मीराला आता पटकन आजी इकडे टेबलवरती घेऊन येते आणि पटकन ग्लासमध्ये पाणी देते. मीरा आता पाणी पिते, तिची गुचकी थांबलेली असते. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा हे बघ टेन्शन घेऊ नको, समजा काही ठीक असेल, सत्या एकदम व्यवस्थित असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आजी अहो फोन बी लागत नाही, एवढीच जर आठवण येत होती तर एक फोन करायचा की. आणि आजी मागचा प्रसंग बघितला ना अजून ताजा ताजा आहे हो माझ्या डोळ्यासमोर, मागच्या वेळेस कसे अडकले होते. आणि तुम्हाला माहिती आहे आजी यांचा स्वभाव ना एकदम भोळा आहे, असं कोणी मदतीला धावून जायचं ना की लगेच स्वतःला वाहून टाकतात. दुसरं कोणाला कितीही त्रास दिसला तरी तो माणूस आपल्या ओळखीचा आहे नाही ओळखीचा याचा विचार करत नाही, लगेच मदतीला धावून जातात. आणि समोरची माणसं खरीच असतात असं थोडं आहे ना, ती लोकं फसवतात मग यांना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा यावेळेस असं काही बी होणार नाही, मागच्या वेळेस सत्याला धडा शिकवलाय ना त्या लोकांनी, म्हणजे किती खोटारडे लोक वागू शकतात हे त्याला कळलंय ना, मग यावेळेस खोट्या लोकांच्या जाळ्यात तो फसणार नाही. त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, सत्य अगदी व्यवस्थित असेल. हे बघ तो पाच दिवसांनी नक्की घरी येणार म्हणजे येणार. तेवढ्यात लगेच पाठीमागून निरूपा येते आणि म्हणू लागते, येणार नाही, तिकडे जेलात असणार आहे तो. आजपासनं काय लहानपणापासनं तो तेच करत आलाय, लहानपणी एक खून करून जेलातच होता ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा उगाच सत्यावरती बिनबुडाचे आरोप लावू नको. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो मी काय बी बिनबुडाचे आरोप लावत नाही, आजही तो सत्या माझी नथ घेऊन फरार झालाय, आता तिकडे नथ मस्त विकेल, त्याचा ढेकर देईल आणि मग पाच दिवसांनी घरी येईल, मला माहिती आहे ना.
त्यावर लगेच आजी म्हणू लागते, निरूपा बाद झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई उगाच त्या पनोतीवरनं आपल्यामध्ये कशाला भांडण, मी जे बोलते ना तेच अगदी खरंय. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, आता पुरे झालं, उगाच सत्यजितवरती चोरीचे आरोप लावू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, उगाच नाही, आजपर्यंत मला माहिती तो पनोती हेच काम करत आलाय आणि आजही त्याने चोरीच केली आणि ती पण माझ्या घरात माझ्या रूममध्ये जाऊन, त्यामुळे मी त्याला सोडणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं स्वतःचं नाक बघितलं कधी, किती उंच आहे तुझं नाक, सतत वर नाक करून चालत असते ना, म्हणून गळून पडली असेल तुझी नथ. तेव्हा आजीला आजीला निरूपा म्हणू लागते, सासूबाई असं काही झाले नाही, माझी नथ घरातनं चोरी गेली माझ्या रूममधनं आणि मला माहिती ही नथ चोरण्याचं काम त्या पनोतीचंच आहे. तुम्ही तुमच्या नातवाला फोन करा आणि लगेच इथे हजर व्हायला सांगा, मग खरं खोटं करून घेऊया. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तुला माहिती आहे सत्यजित कामासाठी बाहेर गेलाय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कसले आलंय हो काम, पाच दिवस बाहेर राहणारे म्हणे, नथ चोरून गेलाय ना म्हणून तिकडे तो ढोकर पचवायला थांबलाय, त्यामुळे मी आता सहन करणार नाही, आता बास, आता पुरे झालं. तेवढ्यात आता देविका आणि पंकजही घरी आलेले असतात. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, मला माझी नथ हवी म्हणजे हवी. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई म्हणजे अजून नथ सापडली नाही का, अहो किती वेळ झाला, सकाळीच हरवली होती ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ना ग बाई, सापडेल कसं, अजून चोरच सापडला नाही, मग नथ कशी सापडेल. तेव्हा पंकज मात्र आता कावरा बावरा झालेला असतो, कारण तोच चोर असतो ना, भामटेपणा इकडे तिकडे शोधू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं देविका तुला माहिती आहे ही चोरी कोणी केली, त्या पनोतीने, म्हणून तर घरातनं पाच दिवसांसाठी गायब झालाय. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तोंडाला येईल ते बोलू नको, सत्यजित कामासाठी गेलाय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही गप्प बसा, मला माहिती आहे ना कोण चोर आहे कोण नाही. खरं तर ना मी आता बघणार नाही, मी आजची रात्र बघणार आहे फक्त. माझी नथ जर मला मिळाली नाही ना तर उद्या सकाळीच मी पोलीस कंप्लेंट करणार आहे, मग पोलीस कसे पकडतील ना त्याला तुम्ही बघाच. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा असं काय बी करायची गरज नाही, हे बघ तुझी नथ घरातच कुठेतरी असेल, हवं तर तू घरच्यांशी बोलून घे, कुणाला दिसली का काय, तू कुणाशी बोलत असताना कुठे ठेवली का काय विचारून घे, नाहीतर या पंकजला विचार. आत्ता मात्र लगेच सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे तुला काय माहिती आहे का? तेव्हा पंकज मात्र घाबरतो आणि मला लागतो, हो पप्पा काय बोलताय तुम्ही, माझा याच्याशी काय संबंध येतोय, माझा कुठेही काही संबंध नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, पंकज तुझा संबंध आहे असं कुठे म्हटलो मी, मी फक्त म्हटलो की तू निरूपाच्या रूममध्ये जात असतो, दोघे गप्पा मारत असतात, तेव्हा निरूपाने कुठे ठेवली की काय किंवा तुला काही सांगितलं का काय हे विचारतोय मी, लगेच तुझ्यावरती संशय घेतो असं नाहीये. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही माझ्या बबड्याला कशाला विचारताय, मला माहिती आहे ना खरा चोर कोण आहे आणि म्हणूनच तर तो चोर घरातनं फरार झालाय, चोर कुठला. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, तुम्ही दरवेळेस यांना चोर असं म्हणू शकत नाही हा, का दरवेळेस असे आरोप लावत असता यांच्यावरती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कारण त्याची नियत काय आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो यांच्या नियतीबद्दल बोलायचं असेल ना तर आजपर्यंत यांनी घरात कधी बी काय बी चोरी केलं नाही. या घरासाठी फक्त ते लढले, रात्रंदिवस कष्ट केले, फक्त या घरासाठी लढत राहिले. त्यामुळे हे चोर कधीच होऊ शकत नाही आहे. आणि तसंही सासूबाई, चोर जर म्हणायचं असेल तर तुमच्या या पंकजलाच विचारा की. तेव्हा पंकज लागते, ए मीरा, माझ्याशी काय संबंध येतोय ग? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता बघा नुसतं पंकजचं नाव घेतलं तरी त्याचा कुठे काय संबंध येतो असं म्हणतोय ना तो. मग आजपर्यंत याची नियती काय हे विसरलात का सासूबाई तुम्ही? अहो मला लग्नाचं खोटं वचन दिलं या पंकजने आणि ऐन लग्नाच्या वेळेस पळून गेला हा पंकज, तेव्हाही हा खोटारडाच ठरला. त्यानंतर बाबांना एवढे पैसे भेटले होते लाखांच्या रकमेत, ते घेऊन हा फरार झाला, तेव्हाही हा चोरच ठरला ना. आणि घरात तर लहान मोठ्या कितीतरी चोऱ्या केल्या, त्यामुळे मला बी वाटतंय यावेळेसही या सगळ्या मागे याचा संबंध असणार. आणि पंकज तसा काही संबंध असेल तर सांगून टाक. तेव्हा लगेच आता देविकाला मात्र राग येतो. त्यावर देविका म्हणू लागते, ए मीरा, उगाच माझ्या नवऱ्याबद्दल काय बी बोलायचं नाही, मी ऐकून घेणार नाही. आणि तू माझ्या नवऱ्याला काय चोर म्हणतेस ग? अगं त्याच्या स्टेटसबद्दल तुला काही माहिती आहे की बाहेर तो कुठल्या कंपनीत जॉब करतो, कुठल्या स्टेटसवरती आहे तो आणि त्याची लेवल काय हे तरी तुला माहिती आहे? अगं बाहेर लोक असा मान देतात त्याला, तू काय चोर म्हणतेस ग? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाहेरच्या जगात याची काय स्टेटस आहे, याची काय लायकी ना, हे मला चांगलंच माहिती. आता मात्र निरूपा आणि पंकज एकमेकांकडे भामटेपणाने बघू लागतात. आता ही मीरा सगळ्यांना सांगते की काय, हा फुकटा पंकज भिकारी आहे, तो कुठल्याही नोकरीला नाहीये, आता आपलं पितळ उघडं पडतं की काय, या भीतीने पंकज लगेच आता देविकाही बो-, काही बोलणार तेच तिला थांबवतो आणि म्हणू लागतो, देविका अगं जाऊ दे ना, कशाला या मीराच्या नादाला लागते, जाऊ दे, तिला जे म्हणायचंय ते म्हणू दे. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही या पंकज, तू माझा नवरा आहे आणि तुला असं कोणी चोर म्हणू शकत नाही, त्यामुळे मीरा खरा चोर तुझा नवरा आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए देविका गप्प बैस, आणि मीरा तूही या लोकांच्या तोंडाला लागायची गरज नाही, सत्याला येऊ दे पाच दिवसांनी, मग आपण खरा खोटा काय हिशोब आहे ना ते लावून टाकूया, मग कळेल नेमकं खरा चोर कोण आणि खोटा चोर कोण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, पाच दिवसांची वाट बघायला मी मोकळी नाहीये, मी उद्याच पोलीस कंप्लेंट करणार, मग बघा तुमच्या त्या सत्याला नाही पोलिसात दिलं तर नावाची निरूपा नाही. आता मीराला मात्र टेन्शन आले असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रात्र झालेली असते तरीही सत्या सायकल चालवत असतो, सगळे लोक तिथले झोपलेले असतात. सत्याला पाणी प्यायचं असतं, त्याला खूप तहान लागलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए भावा अरे पाणी दे की, अरे उठ की. पण सगळे गाढ झोपेत असतात. तिथे टेबलवरती बॉटल ठेवलेली असते. सत्या तिथे घ्यायला जातो पण ती खाली पडते हातातनं. त्याच वेळेस इकडे मीराला जाग येते. मीरा खूप घाबरलेली असते. तेव्हा आजी म्हणू लागते, काय गं मीरा काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी का कुणास ठाऊक मला असं वाटतंय की यांना आपल्या मदतीची गरज आहे, हे नक्कीच कुठेतरी अडकलेत असे आता म्हणत मीराचा जीव घाबरा झालेला असतो. पण मात्र मीरा आता सत्याला शोधत सत्याजवळ कशी येणार आणि मग सत्याचा विजय होऊन त्याला कसं बक्षीस मिळणार आणि मग एकदा का बक्षीस मिळाल्यानंतर चोरट्या पंकजचं पितळ कसं उघडं पडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.